नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी रवींद्र विरुटकर, माझी शेती माझा बिझनेस या यूट्यूब चॅनलवरून आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहोत. मित्रांनो, आज दिनांक 19 जुलै आणि 20 जुलै या 2 तारखेला वर्धा जिल्ह्यामध्ये व वर्धा जिल्ह्याच्या लगतच्या जिल्ह्यामध्ये मुसळधार पावसाचा आणि येलो अलर्टचा सतर्कतेचा इशारा हवामान खात्याने दिलेला आहे. तसं वर्धा जिल्ह्यासाठी कलेक्टर साहेबांनी एक पत्रसुद्धा जारी केलेलं आहे. त्या पत्रामध्ये असे नमूद केले आहे की शेतकऱ्यांनी आपले जनावरे, बघा मित्रांनो, पाऊस धोधो पाऊस चालू आहे आणि सर्वत्र काळोखी तुम्हाला दिसत आहे आणि खूप जोरात पाऊस चालू आहे मित्रांनो. तर आपल्या जनावराची, आपल्या परिवाराची, आपल्या मुलाबाळाची आणि नदी नाल्याकाठी बसलेल्या परिवाराची, गावांची ही काळजी घ्यायची आहे. अशा प्रकारचे पत्र कलेक्टर साहेबांनी वर्धा जिल्ह्यासाठी जारी केलेलं आहे. तसेच इतर जिल्ह्यांसाठी सुद्धा ते असायला पाहिजे. या लेटरमध्ये 19 जुलै व 20 जुलै 2024 वर्धा जिल्ह्यासाठी ऑरेंज अलर्ट व विजांच्या कडकडाटासह मुसळधार पावसाचा अंदाज वर्तविला आहे व अतिवृष्टीसुद्धा या 2 दिवसामध्ये पाऊस पडण्याची शक्यता वर्तविली आहे. विदर्भातील इतर जिल्हे यांना या कालावधीत रेड अलर्ट देण्यात आला असून सुद्धा मान्सून कालावधीत वर्धा जिल्ह्यातील सर्व भागात पाऊस झालेला असून बहुतांश प्रकल्पामध्ये सरासरी पाणी पातळी ही 50% जलसाठा वाढलेला आहे. तर बाहेर ठिकाणी फिरायला गेलेले टुरिस्ट यांनी जास्त पाण्यामध्ये किंवा जिथे पाण्याचा अंदाज नसेल अशा ठिकाणी जाऊ नये व वर्धा जिल्ह्यातील वर्धा नदी, वना नदी, बोर नदी, पोथरा नदी, यशोदा नदी व धाम नदी नाल्याला सर्वत्र पुरांचा नद्यांच्या पाण्या पातळीमध्ये वाढ होण्याचा सुद्धा इशारा याच्यामध्ये दिलेला आहे. या अनुषंगाने नागरिकांना आवश्यक काळजी घेण्याचे आदेशसुद्धा दिलेले आहे व जिल्हा प्रशासनाकडून करण्यात येत असलेल्या सूचनांचे पालन करायला वेळोवेळी सांगितलेले आहे. कारण वीज गर्जना होत असताना शक्यतो घराच्या बाहेर पडू नये. घराबाहेर असल्यास झाडाखाली उभे राहू नये. एखाद्या सुरक्षित ठिकाणी उभे राहून आपले प्राणाचे रक्षण करावे. नदी व नाल्यांच्या पुलावरून जर पाणी वाहत असेल तर धाडस करू नये व कुठलेही गैरवर्तणूक करू नये. आवश्यक असून त्या कोणत्याही परिस्थितीत पुराच्या पाण्यात प्रवेश करू नये.
पाण्याचा विसर्ग मोठ्या प्रमाणात होत असल्यास वेळेत सुरक्षित स्थळी स्थलांतर व्हावे. पर्यटन स्थळी गर्दी करू नये. अफवा पसरवू नये किंवा खोट्या अफवांवर लक्ष देऊ नये. असे आढळल्यास तत्काल जिल्हा तसेच तालुका नियंत्रण कक्षास माहिती द्यावी. आणि नागरिकांनी शासनाच्या सूचनाचे पालन करावे. मित्रांनो, आपल्याकडे पाऊस कसा काय आहे याविषयी कमेंटद्वारे नक्की कळवा. आपल्या पेजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच प्रकारचे व्हिडिओ आणि सतर्कतेचे सुद्धा व्हिडिओ आपल्याला बघायला मिळतील. धन्यवाद.